नमस्कार मित्र, आज आपण वेगळा टॉपिक घेऊन आलो आहे, ते म्हणजे अभिव्यक्ती व मतप्रदर्शन स्वातंत्र्य आणि भारतीय राज्यघटनेतील कलम एकोणीस एक अ, म्हणजेच काय की Freedom of speech and expression under Article nineteen one A. असं आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये जे काही कलम दिलेलं आहे एकोणीस एक अ, या अंतर्गत प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती व मत मतप्रदर्शन करण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे स्वातंत्र्य लोकशाहीचा मूलाधिकार आहे. नागरिकांना त्यांचे विचार, मत, भावना, विश्वास, लेखन, कला, माध्यम इत्यादी मार्गांनी त्यांची मतं मांडण्याचा जो आहे तो अधिकार दिला जातो. कलम एकोणीस एक अ मध्ये अंतर्गत अधिकार काय आहेत पहा की प्रत्येक नागरिकास स्वतःचे विचार बोलून, लेखन करून, मुद्रण करून किंवा कोणत्याही माध्यमातून प्रसारित करण्यासंदर्भात जे आहे अधिकार देण्यात आलेले आहे. जसे की चित्रकला, साहित्य, सोशल मीडिया, जनमाध्यमे यांच्यातून व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्याने आपले मत जे आहे ते मांडू शकतो. सार्वजनिक व वैयक्तिक मतप्रदर्शनासाठी शांततेने आंदोलन करण्याचा अधिकारही याचाच भाग म्हणून मानला जातो. परंतु हे जे काही अधिकार देण्यात आलेले आहेत यांना एक रिझनेबल रेस्ट्रिक्शन किंवा वाजवी बंधन आपण ज्याला म्हणतो ते देखील घालून दिलेलं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे पूर्णतः अबाधित नसून कलम एकोणीस दोन अंतर्गत सरकार काही विशिष्ट बाबींवरती वाजवी बंधने घालू शकतो. जसं की भारताची सार्वभौमता आणि अखंडता याला धोका आहे, राज्याची सुरक्षिततेला धोका आहे, परदेशी राष्ट्रांशी जे संबंध आहेत त्या संदर्भात त्यामध्ये बंधन आहेत, सार्वजनिक सुव्यवस्था, सभ्यता विरुद्ध किंवा अश्लील बाबी प्रसारित करण्याला बंधनं आहेत, न्यायालयाचा अवमान केला जाईल अशा पद्धतीचे जे काही मतं प्रदर्शित करतो त्याला बंधन घालता येतं, गुन्हा करण्यास प्रवृत्त करणारी प्रक्षोभक भाषणं किंवा इतर इतरांची प्रतिष्ठा पणाला लागू शकते, अशा पद्धतीने त्यांची प्रतिष्ठा पणाला लागू नये यासाठी संरक्षण देण्याच्या अनुषंगाने जे काही बंधन घालणं आवश्यक आहे ते त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचे या संदर्भातील दोन महत्त्वाचे न्याय निर्णय जे आहे या विषयाने जे आहे ते समोर येतात. त्यामध्ये Shreya Singhal versus Union of India आणि जो काही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टचं कलम सहासष्ट अ होतं त्याची घटनात्मक वैधता आहे का हे या प्रकरणामध्ये डिस्कस करण्यात आलेलं होतं आणि निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने कलम सहासष्ट अ हे रद्द करलं आणि कारण ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गंभीर मर्यादा घालत होतं. न्यायालयाने त्यावेळी स्पष्ट केलं की भय, संशय, वैरभावना यावर आधारित अटक किंवा खटला योग्य नाही आहे आणि त्यामुळं मतप्रदर्शनाला जे आहे ते संरक्षण असावं या अनुषंगाने त्या ठिकाणी सहासष्ट अ हे रद्द केलेलं होतं. तसंच एक Imran Pratapgadhi versus State of U P रिसेंटचंच हे प्रकरण आहे ज्याच्यामध्ये सामाजिक माध्यमांवरील भाषणं आणि एखाद्या विशिष्ट जे आहे समाजाला उद्देशून दिलेलं निवेदन या संदर्भात त्यामध्ये सखोल चर्चा झाली आणि न्यायालयाने विचारले की जर भाषण प्रत्यक्षतः हिंसा भडकवत नसेल तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण घालू दे घालून लागू जे आहे ते त्या ठिकाणी होणार आहे. फक्त राजकीय मतभिन्नता आहे म्हणून गुन्हे दाखल केले जाणे तर हे चुकीचं आहे आणि तो गुन्हा होत नाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हे सगळं काय आहे हा भाग आहे. म्हणजे निष्कर्ष असा आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा आत्मा आहे, मात्र हे स्वातंत्र्य पूर्णतः अनियंत्रित असू शकत नाही. सामाजिक सौहा सौहार्द, राष्ट्रीय सुरक्षा, सार्वजनिक शिस्त यांचा समतोल राखण्यासाठी सरकारकडे वाजवी मर्यादा घालण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. त्यामुळे ज्यावेळी नागरिकांनी सोशल मीडिया किंवा सार्वजनिक व्यासपीठांवरती काही मत प्रदर्शित करतात तर ते जबाबदारांनी आणि कायद्याच्या चौकटीमध्ये राहून ते करा. द्वेषपूर्ण भाषक भाषणं, अफवा, खोट्या बातम्या यांच्यापासून शक्यतो करून दूर राहा. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर टाळा. समाजामध्ये ऐक्य आणि सुसंवाद कसा साधला जाईल याला चालना मिळावी या उद्देशाने आपलं जे आहे ते संपूर्ण वागणूक असली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.